भारत आणि पाकिस्तानच्या नात्याची आता शेवटची कडी पण तुटलेली आहे, कारण 22 एप्रिल रोजी जो पहलगाममध्ये आतंकवादी हल्ला पाकिस्तानने घडवून आणला, त्या हल्ल्यानंतर भारताने काही निर्णय घेतले आणि त्यातला जो सिंधू करार होता तो आम्हाला मान्य नाही असं भारताने डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्याच बदल्यात त्याला काउंटर म्हणून पाकिस्तानने सांगितलं आहे की जो शिमला करार, ऐतिहासिक शिमला करार झाला होता तो त्यांनी निलंबित केलेला आहे. हा शिमला करार नेमका आहे काय, हा ऐतिहासिक शिमला करार कशासाठी करण्यात आला होता आणि ह्या शिमला करार तुटल्यानंतर भारताचं काय नुकसान होणार आहे हे जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जाणून घेऊ आपण हा शिमला करार आहे तरी काय. दिवस होता 2 जुलै 1972चा. त्या दिवशी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजी आणि पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यामध्ये एक करार करण्यात आला. तो हिमाचल प्रदेशमधील शिमला या ठिकाणी करण्यात आला, त्यामुळेच त्याला शिमला करार असं म्हटलं जातं. 1971च्या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानचा वाईट असा पराभव केला होता आणि त्या पराभवानंतर हा करार करण्यात आला होता. या करारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी समाविष्ट होत्या त्या अगोदर एक गोष्ट महत्त्वाची आहे. या युद्धानंतरच बांगलादेश हा स्वतंत्र देश म्हणून ओळखला जाऊ लागला. ह्या करारामध्ये सर्वात पहिली जी गोष्ट होती आणि सर्वात महत्त्वाची जी गोष्ट होती, त्यावेळी भारतीय सैन्याने 93,000 पाकिस्तानी सैन्यांना बंधक बनवून ठेवलं होतं, तर त्यांना सोडून देण्याचा पहिला मुद्दा या करारामध्ये होता. यानंतर दोन्ही देश शांततापूर्ण द्विपक्षीय चर्चेतून कोणतीही अडचण असेल किंवा कोणतीही समस्या असेल ती सोडवतील असा हा त्या करारामधला दुसरा मुद्दा होता. यानंतरचा तिसरा जो मुद्दा होता तो असा होता की कोणताही देश किंवा कोणताही आंतरराष्ट्रीय मंच या दोघांच्या वादामध्ये सहभागी होणार नाही, दोघांचे वाद हे आपापसात मिटवले जातील. यासोबतच एकमेकांच्या सार्वभौमत्वाचा आणि अखंडतेचा आदर केला जाईल. युद्धानंतर ज्या सीमा होत्या त्या नियंत्रण रेषा म्हणून ओळखल्या जातील, म्हणजेच जे लाईन ऑफ कंट्रोल LOC आता सध्या आहे ते त्यावेळी ठरलेलं, त्या करारामध्ये ठरलेली गोष्ट आहे. परंतु पाकिस्तानने या कराराला कधी गांभीर्याने घेतला आहे का? कारण पाकिस्तानने या कराराला मोडल्याचा सर्वात मोठा पुरावा जो आहे तो 1999 साली झालेल्या कारगिलच्या युद्धाचा, जेव्हा भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारीजी वाजपेयी लाहोरमध्ये शांतता यात्रेसाठी गेले होते, त्याचे उत्तर म्हणून पाकिस्तानने पाठीमागून कारगिलमध्ये घुसपीठ पाठवले होते आणि त्यानंतर कारगिलचं युद्ध सुरू झालं. पाकिस्तानला आपण त्या युद्धामध्ये पण धूळ चारलेली आहे. पण हा सर्वात मोठा पुरावा आहे, जो शिमला करार होता तो पाकिस्तानने कधीही मानलाच नाही, कारण कुत्र्याचं शेपूट ज्याप्रमाणे वाकडं असतं ना त्याप्रमाणेच पाकिस्तान आहे. पाकिस्तानासाठी हा करार म्हणजे फक्त एक कागदाचा तुकडा आहे. या व्यतिरिक्त पाकिस्तानने त्या कराराला कधीही गांभीर्याने घेतलं नाही, त्याने आतंकी हमले सुरूच ठेवलेले आहेत आणि कारगिलचं युद्ध पाकिस्तानने सुरू केलेलं आहे. हा इतिहास आहे. त्यामुळे शिमला कराराबद्दल बोलण्याचा अधिकार, मौलिक अधिकार किंवा नैतिक अधिकार हा पाकिस्तानला बिलकुल नाही. आता जाणून घेऊ सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, ती म्हणजे हा करार का करण्यात आला होता.
1971 साली Bharat pakistan युद्ध सुरू होतं. या युद्धामध्ये 93,000 पाकिस्तानी सैनिकांना आपल्या भारतीय शूर सैनिकांनी बंधक बनवलं होतं. शरण आले होते 93,000 पाकिस्तानी सैनिक 1971च्या युद्धामध्ये आणि 13,000 स्क्वेअर किलोमीटर एवढा पाकिस्तानचा भाग आपण जिंकला होता. 13,000 स्क्वेअर किलोमीटर लाहोरमध्ये इंडियन आर्मी होती त्यावेळी 1971 साली. एवढा संपूर्ण भाग आपल्या भारतीय वीर सेनेने जिंकला होता आणि त्यांना हा भाग पाहिजे होता, त्यासोबतच त्यांचे जे सैनिक आहेत ते त्यांना पाहिजे होते, त्यासाठी पाकिस्तान स्वतःहून हा करार करण्यासाठी आला होता. आणि त्या करारामध्ये जी सीज फायर लाईन होती ती संपुष्टात आणून एक लाईन आखली गेली, लाईन ऑफ कंट्रोल तयार करण्यात आली. तर यासाठी पाकिस्तानने भारतासोबत शिमला करार केला होता. यांनी काही शूरवीर काय असं काही शौर्यगाथा नव्हती ह्यांची, यांनी आपल्यासोबत करार केला होता. हे पळपुटे साले, ह्यांचे 93,000 सैनिक आपल्याकडे होते, 13,000 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आपण जिंकला होता. त्यानंतर हे करार करून आपल्याकडून ह्या सगळ्या गोष्टी यांनी सोडवून घेतलेल्या आहेत. आता जाणून घेऊ आपण याचा भारताला फायदा आणि तोटा काय होणार आहे हा जर का शिमला करार मोडण्यात आला तर. शिमला करार मोडल्यानंतर भारताला खूप मोठं असं काही एक नुकसान होणार नाही, पण सर्वात मोठी संधी भारताला यामधून एक मिळणार आहे ती म्हणजे जी लाईन ऑफ कंट्रोल आता सध्याची आहे ती मोडली जाईल आणि जी सीज फायर लाईन होती ती मानली जाईल. त्यामुळे भारताला आता POK जे आहे, पाक व्याप्त काश्मीर जे आहे ते पूर्णपणे ताब्यात घेण्याचा अधिकार भारताला आता मिळू शकतो. लाईन ऑफ कंट्रोल मानायची कोणतीही गरज आता राहणार नाही, कारण ते शिमला करारामधूनच लाईन ऑफ कंट्रोल तयार झाली होती आणि जर का तो करारच नसेल तर आपण बिनधास्तपणे आता आतमध्ये शिरू शकतो. आणि या हरामखोर पाकिस्तान्यांना एक गोष्ट समजली पाहिजे, जर का तुम्ही शिमला करार मोडला तर तुम्ही जे 93,000 सैनिक आमच्याकडून घेऊन गेलेले आहात, ज्यांना आम्ही बंधक बनवून ठेवलं होतं, ते तुम्ही माघारी पाठवून दिले पाहिजेत. जी आम्ही 13,000 स्क्वेअर किलोमीटर पाकिस्तानची जागा जिंकली होती, युद्ध करून जिंकली होती, तुमच्या आर्मीला पळवून लावून जिंकली होती, ती तुम्ही माघारी दिली पाहिजे. लाहोरपर्यंत आमचं इंडियन आर्मीने भारताचा झेंडा फडकवला होता, तर ती पण जागा तुम्ही शिमला करार मोडल्यानंतर माघारी दिली पाहिजे भारताला, कारण ती आमच्या शौर्याचं प्रतीक आहे. आणि मित्र आता अशी इच्छा व्यक्त करतोय, तो 1971चा काळ होता, त्यावेळी आपली आर्थिक स्थिती असेल किंवा आपल्याकडे असणारे शस्त्रसाठा असेल हे थोडंसं कमी होतं, पण आता भारत खूप स्ट्रॉंग झालेला आहे आणि मला असं वाटतं की आता संपूर्ण पाकिस्तान सुद्धा आपण ताब्यात घ्यायला काही एक हरकत नसावी. जी भारताला आता खूप मोठी संधी आलेली आहे, त्यांनी शिमला करार रद्द केला आहे, त्यामुळे भारत बिनधास्तपणे आता पाकव्याप्त काश्मीर ऑक्युपाय करू शकतो आणि जो काश्मीरचा आपला भाग आहे, ज्याच्यावरती आपला हक्क आहे, ते पुन्हा आपल्या भारतामध्ये विलीन होऊ शकतं. तर हा होता शिमला करार आणि याचा भारतावरती काहीही एक वाईट परिणाम होणार नाही, पण पाकिस्तानला ह्या शिमला करार मोडल्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.